इथं पण सगळे, तिकडे पण सगळे आहेत का? तिकडे गर्दी काय जास्त?
हे इथे आम्ही मिळव इथे आम्ही संघर्ष करून मिळवलंय.
हा, कुठे?
हे आम्ही संघर्ष करून मिळवलंय.
असं आहे काय?
आम्हाला तिकडे आहे, पण संघर्ष करून इकडे मिळवून घेतला.
चला रोल रोल पहले मराठी में कर लो आप लोग.
ओके,
रोहितजी, पुन्हा एकदा एमआयडीसी संदर्भात टी शर्ट आहे तुम्ही घालून आलेला आहात, मात्र जी जागा तुम्ही सुचवली होती ती जागा रद्द करून दुसऱ्या जागी एमआयडीसी करण्याचा प्रस्ताव.
मुद्द्याचं बोला. तुमच्या टी शर्ट वरती नेमकं कुठल्या मुद्द्याबद्दल बोलायला हवं?
काय रद्दबिद्द केलेलं नाही. जे काय अधिकारी एमआयडीसी तिथं उपस्थित होते त्यांनी मंत्री महोदयांना हेच सांगितलंय की तीच जागा योग्य आहे. अनेक ठिकाणी आम्ही सर्वे केल्यानंतर फायनली ती जी साडेचारशे हेक्टर जमीन होती तीच एमआयडीसीसाठी योग्य आहे, तिथं कंपन्या येऊ शकतात. त्याच्यामध्ये कुठंही नीरव मोदीची जमीन ही नाही. उलट नीरव मोदीला जमीन जेव्हा विकली गेली तेव्हा राम शिंदे स्वतः तिथं आमदार होते. जर काय त्यांच्या दोघांमध्ये वाद झाला असेल आर्थिक, तो त्यांचा व्यक्तिगत आहे, पण नीरव मोदीची जमीन या एमआयडीसीमध्ये कुठेही नाही. ग्रामपंचायतली सुद्धा ठराव हा एमआयडीसीच्या बाजूने सकारात्मक दिलेला आहे. उगाचच अपप्रचार राम शिंदे त्या ग्रामपंचायतबद्दल सुद्धा करतात. फक्त ग्रामपंचायतचं मत आहे की बागायत जमीन तिथं जाऊ नये आणि तेवढी वगळण्यात आलेली आहे. एमआयडीसी तिथं यावी यासाठी गडकरी साहेबांना विनंती करून दोन मोठे नॅशनल हायवे हे मतदारसंघामध्ये यावे यासाठी आम्ही पाठपुरावा केला, त्याला यश आलं. सत्तर ऐंशी टक्के काम नॅशनल हायवेचं झालेलं आहे. त्यामुळे राम शिंदे यांना एमआयडीसीचं किती कळतं आणि ते फक्त राजकीय हेतू मनामध्ये ठेवून नको त्या विषयामध्ये डोकं घालून गरीबाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न ते करत आहेत. पण तरीसुद्धा एमआयडीसी ही माझ्या मतदारसंघात तिथंच होणार, अनेक कंपन्या तिथंच येणार. आणि त्याच्याचबरोबर फक्त मतदारसंघातला हा विषय घेतला नाही तर त्याच्याबरोबर आठशे किलोमीटर चालत असताना बऱ्याच युवांनी, त्यांच्या पालकांनी आम्हाला विनंती केली की त्या त्या तालुक्यामध्ये सुद्धा एमआयडीसी असावी आणि आमच्या युवा संघर्ष यात्रेमध्ये सुद्धा आम्ही हाच मुद्दा घेतलेला आहे की प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात मोठ्या एमआयडीसी आणि चांगल्या कंपन्या तिथे याव्यात.
राम शिंदेंनी काल लोकशाहीसोबत बोलताना असं सांगितलं होतं की सर्वेक्षणाची कागदपत्र सगळी त्यांच्याकडे आहेत, तुम्हाला खुलं आव्हानही केलेलं आहे की समोर या आणि चर्चा करा.
बोलवा त्यांना, आपण कागदपत्र घेऊन बसूया. लागलं तर तीन वाजताची वेळ ठरवा, ते आल्यानंतर विचारा, मी सगळे कागद घेऊन येतो, ते कागद घेऊन येतील आणि जिथं बसायचं तिथं आपण बसू. आहे का हिंमत तर या आणि दाखवा नीरव मोदीची जमीन कुठे आणि नीरव मोदीची जमीन कधी विकली गेली, कधी नीरव मोदीने घेतली, तेव्हा तिथं आमदार कोण होतं हे तुम्ही तिथं सांगा. आणि खोटी खोटी नावं कोणाकोणाची त्यांनी तिथं घेतली, एका महिलेचं नाव त्यांनी घेतलं जे खऱ्या अर्थाने त्या महिलेवर अन्याय आहे, हे सगळे मुद्दे आपण चर्चेत आणून मग बघूया.
काय म्हणजे ज्याला विजन नसतं असे लोक जर इथे येऊन एमआयडीसी दाबत असतील तर आम्ही थोडं होऊन देणार आहे. आम्ही लढा लढणार, संघर्ष करणार. मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा परवा पत्र दिलंय मी माझ्या एमआयडीसी बद्दल. राजकारण बाजूला ठेवा, राजकारण करत असल्यामुळे गरिबाचं नुकसान होतंय आणि हे मुद्दे त्यांनाही पटलेले आहेत. आम्ही मुख्यमंत्र्यांकडे जाऊ, आम्ही मंत्र्यांकडे परत एकदा जाऊ. मित्र असले तरी त्यांनी सही करून ती फाईल का बाहेर काढत नाही, त्या सगळ्यांना आम्ही जाब विचारू. पण एमआयडीसी होणार म्हणजे होणार. मतदारसंघात दीड वर्ष घालवले आहेत. आत्ता कदाचित भूमिपूजन सुद्धा काही कंपन्यांचं झालं असतं मतदारसंघात आणि लोकांना तिथं नोकरी मिळाली असती. पण हे राजकीय द्वेषातून माझी एमआयडीसी आणि माझ्या मतदारसंघातल्या युवांना जो हक्क मला द्यायचा होता तो अडवून ठेवलेला आहे.
जर दुसरी जागा दिली तर त्या ठिकाणी एमआयडीसी साठी तुम्ही विरोध करणार आहात का?
हजार एकराच्या पुढे एमआयडीसी असावी. तिथं दुसऱ्या काही जमिनी आम्ही बघितल्या होत्या, त्याच्यामध्ये फॉरेस्टची अडचण येत होती आणि तिथं मग मर्यादितच कंपन्या येऊ शकतात, जसं की गोडाऊन. अरे गोडाऊनमध्ये किती लोकांना तुम्ही काम देऊ शकता? गोडाऊन जर करून तिथं कामच मिळणार नसेल तर मोठ्या फॅक्टऱ्या ज्या असतात ज्याला काही फॉरेस्टच्या मर्यादा पलीकडे जाऊन आपल्याला फॅक्टऱ्या बनवाव्या लागतात, ते तेच ठिकाण योग्य आहे. बाकी इतर ठिकाण तिथं मर्यादा येणार आहेत, मोठ्या कंपन्या येऊ शकणार नाही, हे आम्हाला माहिती आहे. याचाच अभ्यास करून ते ठिकाण आपण निवडलेलं आहे.
रोहित दादा, रोहित दादा
दादा, एक मुद्दा असा आहे, पावसाळी अधिवेशनामध्ये सुद्धा तुम्ही हा एमआयडीसीचा जॅकेट घालून आलेला होता. अनेक सह्या त्यावेळेला तुम्ही घेतल्या होत्या आणि हा मार्ग सुटेल असं सुद्धा सांगितलं होतं. परंतु आता हिवाळी अधिवेशन आलं तरी हा प्रश्न सुटत नाही आणि पुन्हा एकदा
आमचं नेहमी नेहमी हेच मत असतं, लोकशाहीला जास्त ताकद आहे, लोकशक्तीला जास्त ताकद आहे. एक लाख दहा हजार पेक्षा जास्त युवांनी त्यांच्या पालकांनी सह्या केल्या होत्या, त्यामुळे त्याची ताकद नक्कीच सत्तेपेक्षा जास्त आहे. हे आम्ही पाठपुरावा करून दाखवून देऊ आणि लवकरात लवकर एमआयडीसीला जी फायनल सही राहिली आहे अध्यादेश काढण्याची ती सुद्धा होईल. आणि त्यांचा जो प्रयत्न चाललाय एका गायरान जमिनीवर करायचा, ती काही शंभर एक एकर आहे. एक असं ठिकाण आहे जिथं फॉरेस्ट आसपास आहे, तिथं मोठ्या कंपन्या येणार नाही, फक्त गोडाऊन येऊ शकतात, ती सुद्धा तीनशे एकराची जमीन आहे. आता तीनशे आणि शंभर एकरात काही होत नसतं. मोठ्या कंपन्या आणि जास्त वीस हजार लोकांना नोकरी द्यायची असेल तर हजार एकराच्या पुढेच एमआयडीसी असणं फार महत्वाचं आहे आणि त्यासाठी आम्ही सर्वजण पाठपुरावा करत आहोत.
रोहित दादा परवा तुमची संघ युवा संघर्ष यात्रेचा समारोप झाला, त्यावेळी जो गोंधळ झाला, नागपुरातील सीताबर्डी पोलिसांनी आपल्या इथले शहराध्यक्षांसह साठ ते बासष्ट लोकांवर गुन्हा दाखल केलेला आहे.
गुन्हा दाखल केलाय असं मला वाटत नाही. त्यांनी शब्द दिला होता की आम्ही करणार नाही, तसं काय झालेलं नाही असं मला तरी कळालेलं आहे. पण त्यात जर ठराविक लोकांवर केला असेल तोही मागे घेण्यासाठी आम्ही पाठपुरावा करू.
दादा, दादा, भर पावसात तुम्ही मुंबईमध्ये भर पावसामध्ये तुम्ही आंदोलन केला होता.
दादा, बैठक जी बोलवली ती.
उद्योगमंत्री उदय सामंतांसोबत तुमची चर्चा झाली. उद्योगमंत्री उदय सामंत त्यांचा शब्द पाळतील असं तुम्हाला वाटतंय का?
नाही वाटत, पण त्यांच्यावर प्रेशर आहे आणि खास करून देवेंद्र फडणवीस साहेबांकडनं प्रेशर येत आहे. काही झालं तरी एमआयडीसी कर्जतची करायची नाही आणि जे ठिकाण आम्ही निवडलं त्याचा फायदा जामखेडलाही होणार आहे आणि कर्जतलाही होणार आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेबांचं प्रेशर हे उदय सामंतांवर आहे. मुख्यमंत्र्यांना आम्ही विनंती केली आहे, मुख्यमंत्री हे पद मोठं का उपमुख्यमंत्री पद हे मोठं हे आत्ता या अधिवेशनामध्ये आपल्याला कळेल. मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय नाही, कर्जत जामखेडवर अन्याय होऊन देणार नाही, जिथं ठरलंय तिथंच एमआयडीसी होईल. आता उदय सामंत साहेब मुख्यमंत्र्यांचं ऐकतात का देवेंद्र फडणवीस साहेबांचं हे आपल्याला या अधिवेशनामध्ये कळेल. त्यामुळे बघूया, वाट बघूया काय होतंय.
नाही नाही पण बैठक जी बोलवली त्या बैठकीला तुम्ही आमदार म्हणून तुम्हाला बोलवलं होतं का? कारण की त्याच्यात नाव फक्त राम शिंदेचं दिसत होतं.
आता त्याच्या आधी जी बैठक झाली त्यात माझं नाव होतं, चार तास मी थांबलो तरी सुद्धा मला तिथं मंत्री भेटले नाहीत. यावेळेस सुद्धा राम शिंदे साहेबांचं नाव त्या बैठकीत होतं, त्याने पाच तास थांबावे लागले, फक्त फोटो काढण्याची संधी दिली, चर्चा कुठलीही झाली नाही. पण बाहेर येऊन राम शिंदे साहेबांनी असं सांगितलं की चर्चा खूप डिटेल झाली, काही डिटेल चर्चा झाली नाही. अधिकाऱ्यांचं मत होतं की तिथंच आपल्याला एमआयडीसी करावी लागेल, कारण का सगळ्या पद्धतीने आम्ही सर्वे केला, खर्च केलेला आहे आणि सरकारचा खर्च वाया जाणार नाही याची अशी भूमिका सगळे अधिकारी तर घेत आहेत.
Thank you thank you.
चला,
दादा दादा थांबा एक मिनिट.
दादा दादा एक एक पुण्याच्या संदर्भामध्ये
बाजूला रे.
बूम लाव ना. एक पुण्या पुण्याची पोटनिवडणूक जी आहे, बूम लाव.
मर्डरचा विषय
पुण्याची पोटनिवडणूक जी आहे ती घ्यावी अशा पद्धतीचं मुंबई हायकोर्टाने सांगितलं आहे. आता लोकसभा निवडणूक तोंडावर आहे. गिरीश बापट यांच्या निधनानंतर पोटनिवडणूक लावली जात नव्हती. आता किमान कोर्टाच्या आदेशानंतर तरी निवडणूक लागेल अशी अपेक्षा आहे.
खरं तर सहा महिन्यातच पोटनिवडणूक लावावी लागते, पण या सरकारने तसं काही केलं नाही. इलेक्शन कमिशन हे जर खऱ्या अर्थाने स्वायत्त असतं तर त्यांनी लगेचच केंद्र सरकारला निर्देश दिले असते की तुम्ही तिथं इलेक्शन घ्या. पण इलेक्शन कमिशन कोणाच्या विचाराने कसं चालतं हे आज आपल्या सर्वांना माहिती आहे. कदाचित केंद्र सरकारला ते इलेक्शन घ्यायचं नव्हतं, कारण का त्याच्या आधीच आमदार पोटनिवडणुकीमध्ये कुठला निवडून आला होता तर काँग्रेसचा, आणि मग खासदार सुद्धा काँग्रेसचा नाही तर राष्ट्रवादी निवडून आला असता तर नाचक्की ही सरकारची झाली असती बीजेपीच्या, म्हणून कदाचित त्यांनी घेतलं नसावं. पण आता इलेक्शन काही महिन्यातच आलेलं आहे, त्यामुळे हे सरकार आणि इलेक्शन कमिशन कोर्टाला सांगून सुद्धा इलेक्शन घेईल असं आम्हाला तरी वाटत नाही.
दादा एक मिनिट. दादा एक मिनिट.
महाराष्ट्र टाइम्सला वेगळी माहिती मिळाली का काय?
नाही दादा, ते एम I D तुम्हाला न्याय देतो दादा.
बघा पत्रकारांनी किती ऐकावं लागतं. त्यांनी सांगितलं उलट भाऊ म्हणून.